नमस्कार. अरबी समुद्रात तयार होत असलेल्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आजपासून ते 31 तारखेपर्यंत मुंबईसह ठाणे, पालघर, संपूर्ण कोकण किनारपट्टी, गोवा, सह्याद्रीच्या पर्वतरांगेत मुसळधार ते अतिमुसळधार म्हणजे 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून या भागात दरड कोसळणे, नद्यांना पूर येणे यामुळे जनजीवन विस्कळीत होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात 100 ते 200 मिलीमीटर पावसाची शक्यता असून या भागातील सुद्धा अनेक प्रकारचे जनजीवन विस्कळीत होऊ शकते. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यात 50 ते 100 मिलीमीटर पावसाची शक्यता असून याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून पावसाच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी वाऱ्याचा वेग हा ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकरी बांधवांनी झाडाचा आश्रय न घेता विजेपासून संरक्षण करण्यासाठी आपले घरात लवकरच गाठावे अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.